नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हेरलेमधून. हेरले इथल्या वेदांत वधूवर सूचक केंद्राच्या वतीने रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत मराठा समाजातील मुलामुलींचा वधूवर परिचय महामेळावा अतिग्रे इथल्या साईराज मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. तसेच या महामेळाव्यात प्रथम घटस्फोटित, विधूर, विधवा, ज्येष्ठ विवाह इच्छुकांचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य वधूवर सूचक संघटनेचे अध्यक्ष पंजाबराव पवार, पोलीस निरीक्षक अस्लम खतीब, पत्रकार अनिल उपाध्ये, सामाजिक कार्यकर्ते भरत कराळे, बहुजन मुक्ती पार्टीचे तालुका अध्यक्ष लियाकत खतीब यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. या केंद्राकडे सुमारे 70,000 स्थळांची माहिती उपलब्ध आहे. विवाह इच्छुकांनी आपल्या पाल्यास स्वतः या मेळाव्यास हजर राहणे क्रमप्राप्त आहे. या मेळाव्याची नोंदणी फी रुपये 300 असून इच्छुकांनी 9730203028, 9730203028 किंवा 8055991141, 8055991141 किंवा 9860352941, 9860352941 या नंबरवरती संपर्क करून नाव नोंदणी करावी, असे आवाहन संस्थापक अध्यक्ष सचिन नरके यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. या पत्रकार परिषदेला विशाल गडकरी, सुरेश शिंदे, बहुजन मुक्ती पार्टीचे तालुका अध्यक्ष लियाकत खतीब, माजी ग्रामपंचायत सदस्य जालंधर उलसवार, धोंडीराम सूर्यवंशी, राजू नरके, सूरज सूर्यवंशी, राजू जाधव, आदित्य नरके उपस्थित होते.
दिनांक 29/12/2024 रोजी सकाळी 10 वाजता चालू होणार आहे. मुलगी स्वतः तिथं जिथं स्वतः उपस्थित राहील त्या मुलगीची आम्ही कारण नोंद पण घेणार नाही, फक्त त्या मेळाव्याचा घेतोय. बऱ्याच मुलांची लग्न रखडलेली आहेत. ह्या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांचं विशेष सहकार्य आहे. तर आतापर्यंत नोंदी आपल्याकडे तर या साहेबांच्या न्यूजच्या माध्यमातून माणसांनी नोंदी कराव्यात. मेळाव्याचं ठिकाण आहे साईराज मंगल कार्यालय, अशी मनापासून इच्छा आहे. यात विशेष सहकार्य म्हणजे सुरेश शिंदे. भव्य मराठा समाज मुला मुलींचा परिचय महामेळावा दिनांक 29/12/2024 रोजी साईराज मंगल कार्यालय, रुकडी फाटा, अतिग्रे येथे होणार आहे. तरी सर्वांनी या उपस्थित राहावे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेळाव्यासाठी येताना मुलीच्या आईवडिलांनी मुलीला घेऊन येणं फार गरजेचं आहे. तर त्या मेळाव्याच्या नोंदणी सध्या वेदांत वधू सूचक केंद्र हेरले या ठिकाणी आता सध्या चालू आहे. मेळाव्याच्या नोंदणी आता 70 ते 75 नोंदी झालेल्या आहेत आणि ज्यांना नोंदणी करायच्या आहेत त्यांनी 9730203028 व 9860352941, 9860362166 ह्या नंबरवरती नोंदणी करून घ्याव्यात. मेळाव्याचं टायमिंग आहे सकाळी 10 ते 4. ह्या वेळेत सगळ्यांनी तिथे उपस्थित राहून सहकार्य मोठे करावे. विशेष सहकार्य आणखीन एक वेळ सांगतो, आमचे जवळचे.